साई ऊर्जेची अनुभूती घेत जीवनाला एक नवी दिशा देणारा शिर्डीचा महोत्सव म्हणून ओळखला जाणारा शिर्डी परिक्रमा उत्सव दोन हजार पंचवीसचे नियोजन शिर्डी ग्रामस्थ ग्रीन अँड क्लीन शिर्डीच्या वतीने सुरू झाले असून यावर्षी अनोख्या पद्धतीनं शिर्डी परिक्रमा दोन हजार पंचवीसचं नाव चक्क एका तीस हजार स्क्वेअर फूट शेतात गहूच्या साह्यानं बनविण्यात आलं असून तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या परिक्रमा महोत्सवासाठी लाखोंच्या संख्येनं भाविक सहभागी होतील असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केलाय. शिर्डीतील सामाजिक आणि धार्मिक कार्यात अग्रेसर असलेल्या ग्रीन अँड क्लीन शिर्डी संघटना तसेच शिर्डी ग्रामस्थ या परिक्रमेचं नियोजन करत असून गुरुवारी सकाळी होम हवन करत स्तवन मंजिरी वाचन करून भूमीचे पूजन व शुद्धता करण्यात आली. तसेच येत्या दोन जानेवारी रोजी परिक्रमेच्या तारखेचं अनाउन्समेंट आणि उद्घाटन सोहळा राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील, साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी, नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस स्टेशनचे अधिकारी यांच्यासह मान्यवरांच्या आणि साई भक्तांच्या उपस्थितीत होणार असून या सोहळ्याला उपस्थिती लावण्याचं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
सर्वप्रथम ओम साईराम.
शिर्डीचा मोठा होत असलेला उत्सव साईबाबांच्या पुण्यभूमीमध्ये तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस परिक्रमा ही यावर्षीची सहावी परिक्रमा असणार आहे. गेल्या पाच वर्षापासून शिर्डीमध्ये मोठ्या भक्तिभावानं, मोठ्या उत्साहात ही शिर्डी प परिक्रमा गेल्या पाच वर्षापासून सुरू आहे. या परिक्रमेचं हे सहावं वर्ष आहे आणि दरवर्षी या परिक्रमेकरता ग्रीन अँड क्लीन शिर्डी तसेच शिर्डी ग्रामस्थ तसेच साईबाबा संस्थान आणि मोठ्या संख्येनं साई भक्त या परिक्रमेसाठी सहकार्य तसेच सहभाग नोंदवत असतात. याही वर्षी आपण या परिक्रमेसाठी एक दोन महिने अगोदरच याची तारीख उद्घाटन, तारीख अनाऊन्समेंट ह्या हा कार्यक्रम आपण दरवर्षी घेत असतो. आणि ह्यावेळेस आमच्या ग्रीन अँड क्लीन शिर्डीला यावेळेस जरा काहीतरी नवीन काहीतरी या तारीख उद्घोषणा करावी यासाठी आम्ही आमचे आदर आदरणीय कैलासवासी दिनूमामा कोते पाटील यांच्या शेतामध्ये तीस गुंठ्यामध्ये तीस हजार स्क्वेअर फूट जागेमध्ये एक सुंदर अशी शिर्डी परिक्रमा दोन तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या याची एक सुंदर अशी भव्य भव्याकृती रांगोळी काढून त्यामध्ये गहू पेरला असून या शेतीमध्ये त्याच जो गहू या नावामध्ये आलेला आहे या याची उद्घाटना आपण येत्या गुरुवारी दोन जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी करणार आहोत. या उद्घाटनासाठी राज्याचे आत्ताच नवीन मंत्री, जलसंपदा मंत्री झालेले नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब, साईबाबा संस्थानचे सी ओ, तसेच नगरपंचायतचे सी ओ, शिर्डी पोलीस स्टेशनचे उप अधिकारी, तसेच शिर्डीतील मान्यवर तसेच परिसरातील सर्व साई भक्त या तारीख अनाऊन्समेंटसाठी दोन जानेवारी दोन हजार पंचवीस या ठिकाणी त्यांच्या हस्ते या ठिकाणी या परिक्रमेचं तारीख उद्घाटन होणार आहे. मी सर्व परिसरातील शिर्डीतील साई भक्त, परिसरातील नागरिक यांना विनंती करेल की आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे. गेल्या पंधरा दिवसापासून आम्ही ही या ठिकाणी मेहनत घेत आहोत आणि आपल्याला हा अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी करायचा आहे. आणि त्याहीपेक्षा आपण दोन जानेवारी दोन हजार पंचवीस पासून या परिक्रमेसाठी प्रचार आणि प्रसार करणार आहोत. जितके साई भक्त या परिक्रमेसाठी सहभागी होतील त्यांच्यासाठी आपण याची प्रचार आणि प्रसार आम्ही सर्व शिर्डी ग्रामस्थ ग्रीन अँड क्लीन शिर्डी करणार आहोत.
ओम साईराम. शिर्डी ग्रामस्थ ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशन यांच्या वतीनं शिर्डी परिक्रमा दोन हजार पंचवीस वर्ष सहावे या वर्षी तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न होणार आहे. दरवर्षी डेट अनाऊन्समेंटचा कार्यक्रम आपण करत असतो, वेगवेगळी पद्धतीनं तो होत असतो, पण यावर्षी दिनूमामा कोते यांच्या या शेतामध्ये गहू जो बाबांनी आटा दळून आटा गहू दळून आटा केला होता आणि या शिर्डीच्या वेशीवर टाकला होता आणि शिर्डीत येणाऱ्या रोगाला थांबविलं होतं. जो परिक्रमा मार्ग आहे त्या परिक्रमा मार्गावर बाबांनी स्वतःच्या हाताने गहू दळून टाकला होता, अशी आख्यायिका साई चरित्रामध्ये आहे. त्या गव्हाला पवित्र म्हणून या शेतामध्ये गव्हाच्या पिकाचं रोपण केलं आणि त्यावरती शिर्डी परिक्रमा दोन हजार पंचवीस असं रेखाटलं गेलं. या भूमीचं शुद्धीकरण करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आज रोजी होम हवन आणि पारायण करून या ठिकाणी झालेलं आहे. त्यानिमित्तानं या भूमीचं शुद्धीकरण करून पूजन केलेलं आहे. येत्या दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी डेट अनाऊन्समेंट डेट अना अनाऊन्समेंट कार्यक्रम संत महंत आणि उप ना उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये दुपारी चार वाजता या ठिकाणी होणार आहे आणि त्या दिवसापासून परिक्रमेची तयारीला आम्ही मोठ्या प्रमाणात सुरू करणार आहोत. या वर्षीच्या परिक्रमेमध्ये लाखपेक्षा जास्त साईभक्त देश आणि विदेशातून सहभागी होणार आहेत. दरवर्षी वेगळा उपक्रम करण्याचा आमचा संकल्प असतो. याही वर्षी विविध प्रकारचे ढोल वाद्य, विविध प्रकारचे खेळ या परिसरातील सर्व शाळांच्या कडून होणारे उपक्रम अशा प्रकारचा नियोजन येत्या तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पंचवीस रोजी होणाऱ्या परिक्रमेत आयोजित केलेलं आहे. ही वर्ष सहावं असल्या कारणानं ज्या मागच्या परिक्रमेमध्ये त्रुटी राहिल्या असतील त्या बाजूला करून नव्या उमेदीनं आणि नव्या विचारानं अतिशय धार्मिक पद्धतीने ही परिक्रमा साईबाबांनी ज्या परिक्रमा मार्गावर स्वतःच्या हाताने गहू दळून गहू पीठ गहू दळून पीठ करून टाकलं होतं त्या परिक्रमा मार्गावर पुन्हा एकदा शिर्डीकर जाण्यासाठी सज्ज झालेले आहेत.
मी आपणाला विनंती करतोय की आपणही या परिक्रमेमध्ये जास्तीत जास्त सहभाग स संख्येने सहभागी व्हावं आणि साई ऊर्जेची आपण अनुभूती घ्यावी. ज्या ज्या भक्तांनी यापूर्वी परिक्रमा केलेली आहे त्या सर्वांचा अनुभव अतिशय चांगला आहे. त्या सर्वजण आम्हाला विनंती करत आहेत की परिक्रमेची बाबत आम्हाला सहभागी करून घ्या. मी आपणाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून शिर्डीकरांना आणि देश विदेशातील भक्तांना विनंती करतो की आपण आपलं काहीही काम असेल ते तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी करिता बाजूला ठेवून आपण या ठिकाणी यावं आणि या परिक्रमेमध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. ओम साईराम.
ओम साईराम. ही सहा वर्षापूर्वी ही सुरू झालेली ही परिक्रमेचा हा आता होणारा हा वर्धापन दिन आहे. तेरा फेब्रुवारी रोजी आपण हा वर्धापन दिन करतो. पण ही परिक्रमा ज्या मार्ग ज्या शिर्डीच्या शिव शिवेवर साईबाबांनी महामारीला रोखण्यासाठी पीठ टाकलं होतं दळून, त्या मार्गावरून आपण ही परिक्रमा सुरू केली सहा वर्षापूर्वी आणि ही नित्य चालणारी गोष्ट आहे. आजही साई भक्त नित्य नियमाने इथं आलेले शिर काही साई भक्त ही परिक्रमा करतात आणि अशी ही परिक्रमेचा हा वर्धापन दिन हा तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे आणि त्या त्याकरता सर्व साई भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व साई भक्तांना विनंती करतो.
ओम साईराम. शिरडी परिक्रमा तेरह फरवरी दो हज़ार पच्चीस को जो वार्षिक महोत्सव मन रहा है, ये तो वार्षिक महोत्सव है, लेकिन शिरडी में रोज परिक्रमा के माध्यम से रोज परिक्रमा हो रही है।
वर्धापन.
क्योंकि शिरडी में परिक्रमा करना क्यों चाहिए? पूरे विश्व में एक ऐसा इतिहास कि एक संत एक ही जगह पर साठ साल रुके और एक जगह बैठे नहीं बाबा कभी। राहता से नीमगांव आठ किलोमीटर के एरिया में ये पूरा, मतलब ये चौदह किलोमीटर का वो है पूरा। तो बाबा ने अपने पग से इस भूमि को पावन कर कर इसे इतना ऊर्जावान बना दिया है, इतना शक्तिमान बना दिया है कि शिरडी बाबा के दर्शन करके आप शिरडी की ये परिक्रमा करेंगे तो बाबा की चेतना, बाबा की रोशनी, बाबा की ऊर्जा और बाबा का अनुभव कि मुझे सदा जीवित ही जानो, अनुभव करो सत्य पहचानो। अगर इस मंत्र को आपको साक्षात अपने जीवन में जीना है तो आप जब परिक्रमा करेंगे तो कहीं ना कहीं उस चौदह किलोमीटर परिक्रमा करते करते बाबा आपको ऐसे अपना हाथ पकड़े हुए दिखाई देंगे कि आस निराश ना होने दूंगा, बैया लूंगा थाम, और तुम्हारे मुख से निकलेंगे मेरे घर आ गए मेरे साईनाथ। तो ये परिक्रमा का अनुभव है। परिक्रमा इसलिए शिरडी आके करना चाहिए, बाबा के दर्शन और परिक्रमा, क्योंकि शिरडी ये साधारण नहीं है और ये आज की बात नहीं है। उन्नीस सौ दस ग्यारह में यहाँ से पांच हजार से पिचहत्तर हजार लोग आया करते थे, रामनवमी महोत्सव मनता था।
तो लोग कहना ना भीड़, तो ये भीड़ तो उस समय चली आ रही है, लेकिन बाबा ने जो दिया है ये पूरे विश्व के लिए दिया है कि सर्वे भवन्तु, सभी सुखी रहे, पूरा विश्व सुखी रहे। और वो मंत्र इस परिक्रमा के माध्यम से हम पूरे विश्व को देने वाले हैं। इसलिए शिर्डी परिक्रमा आप आकर जरूर करें और इसका अनुभव लें कि बाबा ने इसमें कितनी शक्ति, कितनी ऊर्जा, कितना वात्सल्य, कितनी करुणा और कितना आभा और कितनी औरा इसमें है। तो उसको अगर ले जाएंगे तो आपका परिवार, आपका जीवन सभी सुखी संपन्न रहेंगे और आपके बच्चों को ये प्रेरणा मिलेगी कि हमारे जीवन में साईं का साथ होना जरूरी है। बाबा का साथ आपके बच्चों के साथ रहेगा तो आपका जीवन सुधर जाएगा। इसलिए हमेशा बाबा को अपने साथ रखने के लिए अपने बच्चों को प्रेरित करें, क्योंकि बाबा ही जीवन है, बाबा ही आज है, बाबा ही कल है और बाबा ही हमेशा अनंत कोटि तक है। जो अनंत वाला है, अगर उसको हमने अपने बच्चों के साथ कर दिया तो हमारा परिवार सुखी हो जाएगा। ओम साई राम, जय साई राम.
ओम साईराम. सर्व साई भक्तांना सूचना आहे की येत्या तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आपली महापरिक्रमा, शिर्डी महापरिक्रमा खंडोबा मंदिरापासून साडेपाच वाजता होणार आहे. तरी सर्व साई भक्तांनी आवर्जून उपस्थित राहावे. हे सहावे वर्ष आहे व आज बाबांची स्तवन मंजिरी, साई स्तवन मंजिरी पाठ आज पाचशे गुरुवार पूर्ण होत आहे. त्या स्तवन मंजिरीनिमित्त आज मी सर्वांना प्रत्येक दिवशी किंवा गुरुवारी किंवा एकादशीला पण प्रत्येकाने साई स्तवन मंजिरीचं पठण करावं, हेच आपल्या शिर्डीकराच्या वतीने मी सर्वांना निवेदन देत आहे. आणि सर्वांनी तेरा फेब्रुवारी रोजी साई परिक्रमेला हजर राहावे ही नम्र विनंती. ओम साईराम.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.